लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी तालुक्यातील पिंपरी देशमुख येथे नदीपात्रातून अवैध वाळू उपसा सुरूच. परभणी महसूल प्रशासनावर जिल्हाधिकारी यांची वचक नसल्याची नागरिकातून चर्चा. अवैध वाळू उपशाला आळा बसणार तरी कधी? परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील लक्ष्मीनगर येथील शासकीय रेती डेपो सुरू करण्यात आला होता, परंतु त्याची काही अटी नियम योग्य नसल्याने जिल्हाधिकारी परभणी यांनी हे वाळू डेपो योग्य नसून बंद करण्याचे आदेश दिले. परंतु त्याच ठिकाणाहून दुसऱ्या गट क्रमांकमधून अवैध वाळू उपसा वाळू माफियांनी हैदोस घातला असल्याचं दिसून आलं. तेथीलच पिंपरी देशमुख येथील मागील काही दिवसापासून नदीपात्रातून अवैध वाळू उपसा होत असून याकडे परभणी महसूल विभागाची मात्र साफ दुर्लक्ष व कानाडोळा करत असल्याचं दिसून येत आहे. नदीपात्रातून अवैधरित्या बोट व जेसीबीच्या सहाय्याने दररोज हजारो ब्रास वाळू उपसा करून ती चोरट्या मार्गाने चढत्या दराने विक्री करत आहेत. अवैध वाळू उपसा सर्रासपणे चालू असताना देखील परभणी महसूल विभाग व पोलीस प्रशासन का कारवाई करत नाही, असा प्रश्न सर्वसामान्यातून उपस्थित होतोय. जिल्हाधिकारी यांची महसूल प्रशासनावर वचक नसल्याने वाळू माफिया अवैधरित्या वाळू उपसा करत असल्याचे परिसरातील नागरिकातून बोललं जातंय. शासन एकीकडे गोरगरीब लोकांना अल्पदरात वाळू मिळावी यासाठी वाळू डेपो तयार करण्यात आले, परंतु हे वाळू डेपो मात्र नावालाच असून दररोज नदीपात्रातून हजारो ब्रास वाळू उपसा होत असून टिप्परच्या सहाय्याने ती चोरट्या मार्गाने मात्र चढत्या दराने विक्री होत आहे. गोरगरीब जनतेला घरकुल योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी वाळू मिळत नसल्याने त्यांचे घराचे काम रखडलं आहे व ते घरापासून वंचित राहत आहेत. नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून शासनाचा लाखो रुपये दररोज महसूल बुडत असून देखील परभणी महसूल विभाग व पोलीस प्रशासन का कारवाई करत नाहीत? वाळू माफियांना कोणाचा आशीर्वाद आहे यांच्यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. अवैध वाळू उपसा करत असल्याने पिंपरी देशमुख येथील शेतकरी व वाळू माफियात 17 मे शुक्रवारी रोजी रस्त्यावरून हातापाई झाली. त्यावेळी ताडकळस पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी तेथे येऊन शेतकरी व वाळू माफियांची समजूत काढली. परत शनिवारी अवैध वाळू उपसा सुरू झाला. यामुळे यामध्ये महसूल व पोलीस प्रशासन डोळेझाक करत असल्याचे परिसरातील शेतकऱ्यातून बोललं जातंय. या वाळू माफियांना जिल्हाधिकारी काय लगाम लावणार याकडे त्रस्त नागरिकांचं लक्ष लागलं आहे.
या वाळू माफियांना शेतकरी अक्षरशः अवैध वाळू उपसा व टिप्पर वाहतुकींना वैतागले आहेत. जिल्हाधिकारी यांनी जातीने लक्ष घालून अवैधरित्या वाळू उपशाला आळा बसवावा, वाळू माफियांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून पुढे येत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.